भारतीय जनता पार्टीत पक्षनिष्ठा आणि दिलेल्या जबाबदारीचं भान ह्या दोन गोष्टी व्यवस्थित ज्याला सांभाळता आल्या त्याला निश्चितपणे ही पार्टी संधी देत असते. एखाद्या राज्याला सुद्धा पंधराशे बसेस एखाद्या दिवशी मिळत नाहीत, ते ह्या पुण्याला मिळाले आणि ते आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालच्या सरकारने या पुण्याला गतिमान करण्याच्या दृष्टीने जे प्रयत्न केलेत, एकशे वीस जण भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक या सभागृहात असणार आहेत. त्याच्यानंतर युती आघाडी जे होईल त्याप्रमाणे आमचं संख्याबळ ठरेल.
आगामी काही दिवसांवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊन ठेपलेला आहे आणि त्यासाठी सर्वच पक्षांनी आपली तयारी सुरू केलेली आहे. भाजपकडून देखील अशीच तयारी करण्यात आलेली आहे आणि महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी आपले निवडणूक प्रमुख म्हणून अनेकांची निवड केलेली आहे. पुणे महानगरपालिकेवर विशेष लक्ष भारतीय जनता पक्षाचा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा असणार आहे आणि त्यासाठी त्यांनी निवडणूक प्र-, प्रमुख म्हणून गणेश बीडकर यांची निवड केलेली आहे. गणेश बीडकर यांची निवड ही दुसऱ्यांदा केलेली आहे. दोन हजार सतराला देखील ते निवडणूक प्रमुख म्हणून त्यांनी काम बजावलं होतं. पुन्हा एकदा त्यांना संधी दिलेली आहे आणि विशेष म्हणजे अनेक दिग्गज नाव असताना पुन्हा एकदा गणेश बीडकर का, हाच मी त्यांना प्रश्न विचारणार आहे. भाजपचा तुमच्यावर जास्त जीव दिसतोय किंवा काय बीडकर असं, बीड, बीडकरांचा असा पॅटर्न आहे की तुम्हाला पुन्हा एकदा संधी दिलेली आहे, पुन्हा तुमच्यावर जबाबदारी टाकलेली आहे?
भारतीय जनता पार्टीत पक्षनिष्ठा आणि दिलेल्या जबाबदारीचं भान ह्या दोन गोष्टी व्यवस्थित ज्याला सांभाळता आल्या त्याला निश्चितपणे ही पार्टी संधी देत असते. आणि माझ्या पार्टीवर माझं अतोनात प्रेम आहे आणि माझ्या पार्टीचं माझ्यावर अतोनात प्रेम आहे, हेच ह्या माझ्या नवीन जबाबदारीवरनं निश्चितपणे दिसून येते. खरं तर ही जबाबदारी दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा माझ्यावर येण्याचं कारणच आहे की आपल्या सर्व क्षमता, आपला अनुभव हा आपली पार्टी निवडून येण्यासाठी लावण्याकरता कार्यकर्त्यांनी सज्ज असावं आणि जो सज्ज असेल त्याच्या खांद्यावर ही पताका दिली जाते. आणि आज माननीय देवेंद्रजी असतील, माझ्या राज्याचे अध्यक्ष रवीजी चव्हाण असतील, बावनकुळे साहेब असतील, चंद्रकांत दादा, मुरली अण्णा मोहोळ, माधुरी वहिनी, माझ्या शहराचे अध्यक्ष घाटे साहेब, हे सगळेजण मिळून आम्ही ह्या शहराला एक गतिमान शहर करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहे. आणि त्यासाठी एक भरीव योगदान भारतीय जनता पार्टीने या शहरात दिलंय. आपण आत्ता या ज्या स्थानकात, कसबा पेठ मेट्रो स्थानकात उभे आहेत, आपण जर का याचा ज्या दिवशी टी बी एम आला त्या दिवशीचा क्षण मी अनुभवला आहे, जो पुढच्या शतकात कोणाला बघायला मिळणार नाही.
तर तो जेव्हा टी बी एम इथं आला आणि तो जो बोगदा झाला आणि तो जो जल्लोष झाला, तो ऐतिहासिक क्षण या ठिकाणी आम्ही अनुभवला. तो भारतीय जनता पार्टीच्या प्रयत्नांमुळे झाला. आदरणीय देवेंद्रजींच्या काळात अनेक प्रोजेक्ट ह्या शहराला मिळाले. मेट्रो असेल, रिव्हरफ्रंट असेल, नदी सुधार असेल, जायकासारख्या एखाद्या प्रकल्पाला एक हजार कोटी रुपयाचं अनुदान असेल, पंधराशे बसेस पी एम पीच्या ताफ्यात येण्याचा प्र-, प्रयोग असेल, एखाद्या राज्याला सुद्धा पंधराशे बसेस एखाद्या दिवशी मिळत नाहीत, ते ह्या पुण्याला मिळाले. आणि ते आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालच्या सरकारने या पुण्याला गतिमान करण्याच्या दृष्टीने जे प्रयत्न केलेत, त्यामुळंच लोकसभा असेल, विधानसभा असेल, आमचा मतांचा टक्का वाढतच राहिला आहे. आणि आता महानगरपालिकेत आमचे एकशे पाच नगरसेवक आहेत, त्यामुळं लीलया एक चांगली <clears throat> चांगलं संख्याबळ भारतीय जनता पार्टीचं या महापालिकेत दिसेल आणि भारतीय जनता पार्टी या शहराला अधिक गतिमान करण्यासाठी कटिबद्ध राहील.
यावेळेस थोडंसं वेगळी निवडणूक आहे, कारण यावेळेस तुमच्यासोबत अजित पवारांची राष्ट्रवादी आहे, एकनाथ शिंदेंची शिवसेना आहे. महायुती म्हणून तुम्ही समोर जाणार आहात की फक्त भाजप म्हणून तयारी सुद्धा केलेली आहे?
महायुती तर आमची आहेच, राज्यात आहे, देशात आहे. आदरणीय देवेंद्रजी, एकनाथजी आणि दादा मिळून या राज्याचा कारभार खूपच सुंदर करतायत आणि त्यामुळं कोणाच्या मनात शंका नसावी की आम्ही महायुतीत आहोत म्हणून. त्यामुळं आम्ही महायुती म्हणूनच पुढे जाऊ.
पण भाजप म्हणून तयारी आहे का तुमची?
हो, भारतीय जनता
म्हणजे एकटं लढायचं जर वेळ तुमच्यावर आली तर आहे का तशी तयारी?
पक्षाची कुठल्याही किंबहुना भारतीय जनता पार्टीची तयारी तर सगळ्या जागांवर लढायची असूच शकते, कारण आमची क्षमता तिथं एकशे पाच नगरसेवक आहेत आमचे, आमचे सहा आमदार आहेत, तीन मंत्री आहेत, एक केंद्रीय मंत्री आहेत, आदरणीय दादांसारखा नेता आमचा पालक या ठिकाणी आहेत, माधुरी वहिनी आहेत. त्यामुळे आणि संघटन एक मोठी उतरण भारतीय जनता पार्टीची मोठी जनसामान्यांपर्यंत पोहोचणारी भारतीय जनता पार्टीची आहे. त्यामुळं जर का अशी वेळ आली तर निश्चितपणे भारतीय जनता पार्टी सर्व जागांवर आपले उमेदवार, किंबहुना आमच्याकडे एका जागेसाठी तीन तीन उमेदवार आत्ता अवेलेबल आहेत. त्यामुळे आम्हाला तोच एक मोठा टास्क आहे की उमेदवारी एकूण त्यातनं निवड, उमेदवारी निवड हा मोठा टास्क आहे. त्यामुळं ती काय अडचण आमच्यासारख्याला नाही आहे. ज्या दिवशी नेत्यांचं काय एकमत होईल ते जे ठरवतील त्याप्रमाणे रचना पुढे जाईल.
तुमच्याकडून बोललं जात आहे की महायुती म्हणून आम्ही आहोतच आणि महायुती म्हणून आम्ही लढू, मात्र महायुतीमधीलच एक घटक पक्ष असलेले एकनाथ शिंदेंचे शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर हे मात्र सातत्याने भाजपच्या नेत्यांवर टीका करतात. तर हे महापालिकेच्या दृष्टीने कसं हे मॅनेज करायचं सगळं?
नाही, आता या विषयावर माझे नेते बोललेत आणि आदरणीय देवेंद्रजी स्वतः बोललेत की मी एकनाथ शिंदेशी बोलतील बोलीन आणि एकनाथ शिंदेशी ते बोललेही असतील, किंवा आमचे नेते बोलले असतील. त्यामुळे एकदा ते बोलल्यावर मी ह्या विषयावर बोलणं अधिक योग्य नाही. परंतु युती धर्माचं पालन आम्ही जसं करतो तसं सर्वांनी करावी अशी अपेक्षा आहे.
एकशे पाच नगरसेवक तुमच्याकडे, म्हणजे गेल्या वेळेस नव्याण्णव निवडून आले, त्याच्यानंतर तुमच्याकडे काही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे काही नगरसेवक आलेले आहेत, तर यावेळेस टार्गेट काय धरलेलं आहे तुम्ही?
एकशे वीस जागा भारतीय जनता पार्टीच्या सभागृहात असतीलच, त्यात कोणाचं दुमत असायचं कारण नाही. एकशे वीस जण भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक या सभागृहात असणार आहेत. त्याच्यानंतर युती आघाडी जे होईल त्याप्रमाणे आमचं संख्याबळ ठरेल.
तुम्ही एकशे वीस जागा महापालिकेत असतील असं म्हणाले, मात्र असे कुठले कामं तुम्ही केलेत पाठीमागच्या पाच वर्षामध्ये की जेणेकरून मतदारांनी तुम्हाला या निवडणुकीमध्ये मतदान केलं पाहिजे?
आपण जर का या शहरातल्या ह्या धावणाऱ्या मेट्रो बघितल्या, ह्या देवेंद्रजींच्या काळात आल्या. आपण जर का संगमवाडीची रिव्हरफ्रंट बघितली तर एक सुसज्ज आणि सुंदर नदीकाठ आपल्याला मिळणार आहे बेचाळीस किलोमीटरचा. या शहराला गंगेनंतर प्रथमतः देशात पहिली नदी आहे मुळामुठा की जिला एक हजार कोटी रुपयाचं अनुदान नदी शुद्धीकरणासाठी केंद्र सरकारने दिले. पंधराशे बसेस आहेत. अहो एक ना दोन, मी तुम्हाला एक तास ही यादी संपणार नाही एवढ्या योजना. कात्रज कोंढवा रस्त्याच्या आत्ता दोनशे कोटी रुपये तर फक्त एका रस्त्याच्या भूसंपादनाला शासनाने दिले. आणि अशा अनेक योजना आहेत. म्हणजे मी त्याच्यावर आपण एक स्पेशल शो करू शकतो की एक एक योजना आणि एक एक त्या योजनेचं या शहराला मिळणारं योगदान. त्यामुळं एक खूप मोठं काम भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वातल्या सरकारने या पुण्यासाठी केलंय आणि निश्चितपणे पुणेकरांना त्याची जाण आहे आणि पुणेकर सुज्ञ आहेत. पुणेकर अत्यंत हुशारीने मतदान करतात. पुणेकरांनी आमचे सहा आमदार निवडून दिले. आम पुणेकरांनी सहा नाही सातवा पण आमचा महायुतीचाच उमेदवार निवडून आलाय. एक उमेदवार आमचा काही फरकाने गेला, परंतु एकूण जर काय शहराची टोप टोपोग्राफी लक्षात घेता बघितलं तर भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं भरभक्कमपणे मग अनिल शिरोळेंची निवडणूक असेल, गिरीश बापटांची निवडणूक असेल, मुरलीधर मोहोळांची निवडणूक असेल, तीन लोकसभा तीन विधानसभा आपण अनुभवल्या आणि प्रचंड मताधिक्य हे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना या पुणेकरांनी दिले.
एकशे पाच नगरसेवक तुमच्याकडे, मात्र अनेक अशा इच्छुक नगरसेवक आहेत दुसऱ्या पक्षातील, ते तुमच्याकडे येऊ इच्छितात, अशा सातत्याने चर्चा होतात, त्याच्यामध्ये किती तथ्य आहे? आणि जे तुमच्याकडे ऑलरेडी आलेले आहेत, पक्षामध्ये घेतलेले आहेत नेते, त्यांना तिकीट भेटेल का नाही असा एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळे बंडखोरीचा देखील एक मोठा आव्हान तुमच्या पुढे उभा असणार आहे, हे कसं मॅनेज करायचं आहे आता?
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जो असतो तो मूळतः त्याची लढाई ही तिकीट वाटपापर्यंत असते आणि ज्या दिवशी पार्टीने तिकीट दिलं त्या दिवशी तो ज्याला तिकीट मिळालं त्याचं काम करायला लागतो, तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असतो. आणि त्यामुळं हा हा जो ही जी भीती असते ही इतर पक्षातल्या लोकांना असते, कारण इतर पक्षातले काही लोक हे फक्त निवडून येणाऱ्या लोकांची टोळी असते. पण भारतीय जनता पार्टीला एक वैचारिक अधिष्ठान आहे, एक थॉट प्रोसेस आहे, एक विचारधारा आहे आणि त्यामुळे त्याचा कार्यकर्ता हा सहिष्णू असतो, उमेदवारी मिळवण्यासाठी धडपड करतो. पण उमेदवारी मिळाली किंवा उमेदवारी नाही मिळाली तर त्याच्या दृष्टीने त्याला काही किंमत नसते. तो कमळासाठी काम करतो, तो पक्षासाठी काम करतो. त्यामुळे ती चिंता भारतीय जनता पार्टीला नाही.
धन्यवाद. तर हे होते गणेश बीडकर, ज्यांची निवडणूक प्रमुख म्हणून निवड करण्यात आलेली आहे. त्यांनी सांगितलंय की आम्ही काम केलं त्यामुळे मतदार आमच्यावर पुन्हा एकदा विश्वास टाकतील. गेल्या वेळेस आमचे नव्याण्णव होते, त्याच्यानंतर आमच्याकडे पाच सहा नगरसेवक दुसऱ्या पक्षातून आले. यावेळेस सभागृहामध्ये आमचे एकशे वीस नगरसेवक दिसतील. शिवाय महायुती म्हटलं तर महायुती म्हणून आणि जर वरिष्ठांनी आमच्या सांगितलं तर भाजप म्हणून देखील आमची लढण्याची तयारी आहे. Vishnu Sanap, letsupp Marathi, Pune.